भारती रवींद्र वाघदोरे माझं नाव. मी पंदे अपार्टमेंटमध्ये राहते. पहाटे उठून मी वॉकिंग करत असतो नेहमी. त्या दिवशी पण जानेवारी 3 ते 2023 उठून वॉकिंगला जाताना एक गाडीवरती 3 पोरं आले. ते सरळ डायरेक्ट पुढे गेले पहिल्यांदा, मग नंतर रिटर्न लगेच गाडी वळवून आणून माझ्या समोर उभं केले आणि डायरेक्ट गळ्यात हात लावलं की मंगळसूत्र काढून घेतले त्यांनी. मग आम्ही ह्यांनी झोपलं होतं घरात. मी घरी गेले की 100 नंबरला डायल केले पहिला. सर म्हटले तुम्ही कुठं राहता? आम्ही पंदे अपार्टमेंटमध्ये राहतो. मग ताबडतोब आम्ही जर तुमच्याकडे गाडी येईल काय असेल ते थोडं कंप्लेंट वगैरे करावं. ठीक आहे. मग परत मिळाले म्हणजे काही क्राईम झोनचे इन्स्पेक्टरने घरी आले होतं, व्हिजिट दिले. त्यांनी म्हटलं 99% तुमची मंगळसूत्राची मदत करून देऊ आपण. आणि मिळाले. मिळाल्यानंतर खूप आनंद वाढते, खूप आनंद वाढते. आणि मेन म्हणजे हे कारागिरी काम केले पोलीस लोक म्हणा, इन्स्पेक्टर लोक म्हणा, ते खूप म्हणजे खूप मदत केली त्यांनी. म्हणजे
सोना संतोष कटकदोड. गेल्या वर्षी आहे ना पार्कवरनं फुटबॉलपासून आहे ना मंगळसूत्र हरवलं होतं. मग परत फाडून आहे ना चोराने घेऊन गेलं होतं. मग लगेचच मी पोलिसांना तिथं कळवल्यावरती मग पोलिसांनी म्हणले की जे काय तुमचं ताबडतोब फिर्यादी दाखल करा. मग साहेबसुद्धा माझ्यासोबत आले होते. मग साहेबांनी ताबडतोब तक्रार नोंद केली. मग लगेचच 4-5 महिन्यानंतर माझं सोनं मला रिटर्न केले. मग आज मग परत आज सत्कार ठेवून इथं CP ऑफिसला बोलून केले, परत सत्कार करून माझं सोनं मला परत.
माझं नाव आशा शशिकांत भोसले आणि माझं स्टँडवरनं गंठण हरवलं होतं, तर ते पोलिसांना ताबडतोब बोलवल्यामुळे लगेच सापडलं. त्यांनी दखल घेतली पोलिसांनी पण, त्याबद्दल धन्यवाद. आणि ते एक 15 दिवसात मला लगेच मिळालं, 15 दिवसात. पण आता कोर्टाची प्रोसिजर झाल्यावर माझ्या ताब्यात देतो म्हणाले.
भाग्यलक्ष्मी नागनाथ पिडगुलकर. आमचं घर लुटलेला गेलं होतं सर. आमचा पोरगीचं लग्न होता, आम्ही लग्नाचा बस्ता बांधायला गेलो होतो. 2 दिवस घर बंद होता म्हणून घर लुटलेलं आहे सर चोरी त्यांनी. नंतर ना सर त्यांनी आहे ना 2 दिवसमध्ये आमचं उडकून आम्हाला दाखवले सर. आम्हाला लय आनंद वाटले आमचं आम्हाला भेटले म्हणून.
काय गेलं होतं?
सोना, पैसे, चांदी लय गेलं होतं. आम्हाला नाही नाही म्हणले तर 5 लाख रुपयेपर्यंत पूर्ण टोटल सोना चांदी पैशाचं पूर्ण मुद्दल तेवढं होता. पण आम्हाला भेटले सर. भेटलेल्या इजामध्ये पोलीस त्यांना सर्वांना धन्यवाद सांगते सर. आम्हाला लय आनंद वाटायला लागला आमचा आम्हाला भेटले. हा सर, आमच्या अंशावरची कमाई होते. माझा नवरा आहे ना महानगरपालिकामध्ये सफाई कामगार आहे सर. आमच्या मुलगीचं लग्न आहे म्हणून आम्ही लहानपणापासून ते जमा केलेलं पैसे होता सर, जमा केलेलं सोनं चांदी होता. पण आमचं आम्हाला भेटले म्हणून पोलीस त्यांना.
सर्वांना धन्यवाद सांगते.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.